विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 मधील पाचवा धडा कुटुंबातील मूल्ये याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. या ठिकाणी ताकद हा शब्द गाळला होता, तिथे आपण रिकाम्या जागी योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. आ आहे, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. या वाक्यामधील सहकार्याची हा शब्द गाळलेला होता, तो आपण योग्य जागी भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. ई आहे, आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. इथे सहिष्णु हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरला आहे. आणि ई आहे, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. या वाक्यामध्ये प्रगती हा शब्द गाळला होता, तो भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आहे, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर पाहूया. परिसरातील बदलांविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. यानंतर आ प्रश्न आहे, सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर आहे, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. पुढे ई प्रश्न आहे, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर पाहूया. मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई प्रश्न आहे, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर पाहूया. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. तिसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर पाहूया. 1. कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडी निवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. 2. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. आणि तिसरा मुद्दा आहे, घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो.
प्रश्न आ आहे, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर पाहूया. 1. मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. 2. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. आणि 3. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. या ठिकाणी या पाठावरचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण लिहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचं आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. धन्यवाद.